कुठे चाललोय आपण? गोवा. डायरेक्ट चालू ते आईस्क्रीम वाल्याने लुटलंय आम्हाला. नमस्कार मित्रांनो, वापस पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. तर कशात तुम्ही सर्व कमेंट करून नक्की सांगा आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चाललो फिरायला. कुठे चाललोय आणि कोण कोण आहेत, कसे चाललोय ते तुम्हाला पुढे माहितीच पडेल. चाललोय मी इकडे, आपली बॅग बिग झालेली आहे रेडी. थोड्याला दाखवतो कोण कोण आहे. मित्रांनो, याच्यात ना थोडंसं जण चाललो आम्ही. बॅग सर्व बॅग घेतले, हे फक्त अर्धे जण सोडायला आलेत. बा, एवढे जण चाललोय. मम्मी सगळी सोडायला आल्यात फक्त.
तुझ्या मुलं आमची बस सुटली नाही, बस सुटली आमची.
हे बघ, भाऊ पण सोडायला आहे. मित्रांनो, आता बस आमची सुटली. तर आज
बस, अच्छा बस सुटली.
बस निघाली ना आपली, म्हणजे सुटली आमची, म्हणजे भेटली ना म्हणा, पकडायला ना भेटली. तर आता आम्ही चाललोय रिक्षा, तीन तीन रिक्षा केल्यात, त्याच्यात चाललोय. तर मी, दीदी, ही ताई, ताई आम्ही चाललोय रिक्षात. अजून एक रिक्षा पुढे गेला, एक रिक्षा मागून येतोय आणि तिकडे पुढे दाखवतो तुम्हाला कोण कोण आहे. चला जाऊया, टाइम झालाय. कसं काय माहिती पोहोचतो का नाही काय माहिती.
सहलीला जायचं.
जायचा सहलीला. मित्रांनो, आता आलोय ठाणा स्टेशनला. ही ताई, राहुल, पूजा, डिंकू, सोनू, भाऊजी ना ताई. तर आम्ही आता चाललोय. कुठे चाललोय आपण? गोवा. चला दाखवतो गोव्याला कशी मजा करतो आपण. मित्रांनो, ठाणा स्टेशनला इथं थांबलोय आम्ही सर्वजण. तर म्हणजे ट्रेन एकची होती, तर आता दीडची झाले, अर्धा तास लेट झाले. अजून थांबायला लागेल ना, मला झोप लागायला लागले. काय सांगू, झोप लागेल. बघू ट्रेन कधी येते. आमची ट्रेन आलेली आहे. इकडे घुसलो आतमध्ये, बघू आमचा सीट कुठे आहे बघतो. मित्रांनो, सीटवर बसलो आमचे. बघा सीटवर सर्व बसले. ए चालवत नाही नीट बरोबर. बघू थोडा मस्त झोप बीप लागले, झोपू थोडा. काय दिसतंय का इकडं? काहीच नाही दिसत वाटत. इकडे चार्जर बिर्जर आहेत.
गाईस, ती माणसं तिकडे खायला लागलं तर याना दिला, याना याना तर लगेच घेतला त्यांच्याकडून आणि खायला लागला. मला तर सांगितलेलं मम्मीने का कोणी दिलं तर खाऊ नको. असं वाटलं यावेळी सगळे खाल्ले, फक्त माझा भाऊच, आम्ही दोघांनीच नाही खाल्लंय.
आम्ही दोघांनी नाही खाल्ला.
याना दिला माणसांनी ना लगेच खाल्लं.
केक आणलाय.
ते जा ना तिकडे, ते बाथरूमचा पण जरा ब्लॉग पण केला.
हा दे मग. तर मित्रांनो आमचे 1 2 3 6 जणांचे सीट इथे आहेत. ताई आणि भाऊजीचे दुसऱ्या डब्यात आहेत. <laughs> ते जरा ऍडजस्टमेंट करू आम्ही थोडं. इकडे जवळच घेऊ आम्ही. तर मित्रांनो आलो होतो रेंग मधल्या वॉशरूम मध्ये. पूर्ण हिलतोय, पूर्ण हिलतोय. तर तुम्हाला पण आता दाखवतो, म्हणजे तुम्ही बोलशाल काय दाखवला नाही. तर बेसिक आहे आणि चांदीचा बाथरूम नाही ते चांदीचा लोटा, ते पण चैननी बांधून ठेवलाय. पूर्ण ट्रेन हिलतोय खतरनाक. नाही ते हँडवॉश पण आहे. मित्रांनो आम्हाला 2 सीट पण इकडे भेटले साईडला, ही आली आणि वरची, म्हणजे ते होते त्यांनी ऍडजस्ट केलं थोडं. आता सर्व आम्ही सोबतच आहे.
आणि आम्ही लुडो.
आता लुडो खेळतो आम्ही चौघ जण, 1 2 3 4. तर आता उठलोय, 7:30 वाजले, बाकीचे झोपलेत. बाहेरचा नजारा बघा, हे बघा 4 वाजता सर्व दुःख दुःख चालू आहे. मित्रांनो हे बघा आम्ही कुठल्या गावाला पोहोचलोय. तुमच्या लेवलला तुम्ही वाचा. मित्रांनो आता थोड्याच वेळात आमचा स्टॉप येणार आहे. सर्व बॅग बॅग काढून बसलेले आहेत. मित्रांनो आमचा स्टॉप आलेला आहे. मी पोहोचलेलो आहे काय थिवीपला पोहोचलेला आहे. सर्व
नाही रे
तेच ना थिवीप, काय नाव आहे का माहिती थिवीप. अरे जाऊ दे कुठं पण पोहोचलो, पण आम्ही पोहोचलो मित्रांनो. चला ए चला बघा भाऊजी काय बरोबर नाही नाही. चलो आम्ही फटाफट इकडे आहे स्टेशनला, इकडनं बघू कसं जायचं.
आम्हाला कोण घेऊन जाईल.
えええええええ。
इथे चर्च पण आहे. नमस्कार. सर्व इकडे थांबलोय, भाऊजी गेले तिकडे बघायला. स्टेशन वरून आम्ही रिक्षा पकडलाय, 2 रिक्षा केले, 4-4 जण ऍडजस्ट करून बसलोय आणि चाललोय. मित्रांनो कॉलिंगड बीच काहीतरी होता तिकडनं आता आम्ही चाललोय हॉटेलवर. हॉटेलवर बघू कसा हॉटेल आहे ना. रिक्षाला आमचे एक रिक्षाचे 800 रुपये झाले, 2 रिक्षाचे 1600 रुपये. इथे वेटिंग रूम आहे, तिथे थांबलोय सर्वजण, भाऊजी, राहुल, सोनू, ताई, ताई, डिंकू, पूजा. रूम दाखवतो नंतर ना. मित्रांनो स्विमिंग पूल पण आहे ना.
मजा आएगा ना ब्रो. मित्रांनो, हा काय रूम आहे आम्ही घेतलेला आहे. खुर्च्या 1 2 3 4 बेड, इथे फ्रीज, किचन, हा अलमारी, इकडे बाथरूम आहे. बाथरूम नंतर दाखवतो. तर आता जेवण करायला लागलो आम्ही. जेवण. आता चाललो आम्ही गोव्याच्या मार्केटमध्ये, म्हणजे इकडे जवळ कुठला मार्केट असेल ना तर त्या मार्केटमध्ये चाललोय.
गोव्याचे नाही,
सगळं कुठे इकडे थोडं मार्केट आहे.
कोलगेट मध्ये इथं काला घोडा आहे, काला घोडा फेस्टिवल का इथं.
इकडे मूर्त्या आहेत शिवाजी महाराजांचे, देवांचे मूर्त्या आहेत. इकडे कपडे, हे गळ्यातले कानातले घालायला, हे घालून फिरा गोव्याला. मार्केट फिरत होते बघा का भेटतंय, पूर्ण रिअल वाटतंय. इकडे कपडे, इकडे आहेत, इकडे बॅगी, पण इकडे सर्व एनिमी, कॅप्टन अमेरिका, हे सर्व ॲव्हेंजर्स, पोकेमॉन सर्व काय. चष्मे बघायला लागलेत. आपल्याकडे आहे ना ब्रँडेड, बघा
माझ्याकडे बरे सामान घालतो.
आपण ब्रँडेड घालून फिरतो. हे कुठे गेला एक? हे इकडे फिरायला लागलं.
सोनू घेतले. सोनू बॅगेन ठेवलास? चल मग आता, चल पुढं.
मार्केट थोडा म्हणजे हात नाही मार्केट अजून, म्हणजे असं थोडं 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 आहे ना, तर पोरीना बघते.
राहुलची नजरा बघ कुठं, राहुलची नजरा बघ कुठं. पोरीना बघायला आला यो, फक्त पोरीना बघायला आला.
हा
याच्या गर्लफ्रेंडला नाव सांगणार आहे मी आता.
<laughs> मित्रांनो, सुंदर असं एक मंदिर आहे इकडे. तर मित्रांनो, खूप वातावरण पण खूप चांगलं आहे, म्हणजे आहे थोडं चांगलं वातावरण असं
वातावरण असं ऊन लागायला काली होतील माणसं आता.
काय नाही, म्हणजे आहे नॉर्मली असं.
चांगला बोलते वातावरण
म्हणजे
नाही, पक्का ऊन लागते इकडे.
गोव्याला आले ना, तुमच्याकडे कपडे नसतील तर बघा असे स्वस्तात मस्त कपडे भेटते तुम्हाला, 100-150 रुपये. इकडे गोगल पण भेटतील ना. इकडे गोव्याला आलं तर नुसते फॉरेनर दिसतात, जास्त करून फॉरेनरच आहेत. इकडे पण फॉरेनर बसलेले आहेत. एक फॉरेनर तुम्हाला गोव्याला जास्त भेटणार बघा. तर बघा इथे शर्ट आणि पॅन्ट आम्हाला तुम्हाला कोंबो भेटतील. इथे बॅगी आहेत, इकडे इकडे शर्ट पण आहेत. ही बॅग घेतली आणि बघतो याच्यातले कुठली काय. तर मित्रांनो, आपले शॉपचे व्हिडिओ काढू शकतो, पण त्याचे ते ओनर बिनर आहेत ना, त्यांचे व्हिडिओ नाही काढू शकत, कारण की त्यांची प्रायव्हसी थोडी ही आहे. तर ते बोलतात की शॉपचे काढा, आमचे नका काढू. ते एक अशीच काढली होती, त्याच्यात तो पण होता, त्यांनी डिलीट करायला लावली, ती डिलीट केली आणि वापस दुसरी एक व्हिडिओ काढली आपण. चला जाऊया. ते कुठं गेलं काय माहिती, इकडं असतं. मित्रांनो, हे असेच काम पण होत आहे बघा.
40 रुपयाला एक
फक्त तिथं थांबले त्यावेळी ना लगेच त्यांनी काढून दिली कुल्फी ना, लगेच 40 रुपये, पैसे पण हे दोन.
ड्रेस आहे. इथे ड्रेस बघ किती भारी आहे. तू पण रेड वाला.
हाय शपथ.
सुभान अल्लाह, क्या कारीगरी है! इस फनकार ने तो खुदा की कुदरत को ही बदल कर रख दिया.
कोणला पाहिजे का?
पूजा, तू घेतस का? पैसे नाही.
ते बघा, ते आईस्क्रीम वाल्याने लुटलंय आम्हाला. हे बघा.
ताई बघ कोण बाहेर दिसतंय. 17 मध्ये ताई बाहेर दिसतेस तू.
म्हणजे तिथं आम्ही फक्त गेलो आणि थांबलो, त्यांनी लगेच दोन कुल्फ्या काढल्या रपरप नस दिल्या.
मला
60 रुपये लगेच खतम. ती किती म्हणजे सस्ती होती, 20 का 30 रुपयाला होती, ते 40 का 50 रुपयाला देत होतो आम्हाला. स्कॅम तो खूप आहेत गोव्यात, तर सावधानी मित्रांनो.
असं पण फिरवता येणार नंतर.
हा, तर मित्रांनो, आता आम्ही आलोय बागा बीच. बघा, पुढे आहे बागा बीच.
अरे हे बघ बागा इथून.
बघा बागा बीच खतरनाक, एकदम सुंदर आहे. हे बघा, हव्यातच फिरायला लागला. घालून आले हे बघा, आतमध्ये झालं, बीच वर हील घालून आले ते. काय माणसं आहेत मित्रांनो. बघा, इकडे असं बसायला पण आहे आणि तिकडे पुढे हॉटेल आहे आणि इकडे बागा बीच नाही, इकडे काही ऍक्टिव्हिटीज आहेत ना. आम्ही तिघेच जण फिरायला लागलोय, राहुल भाऊजी आणि मी. तर मित्रांनो, या बीचवर म्हणजे असं थोडं चांगलं काय बघा, असं जागा जागा असं डस्टबिन बॅग ठेवलं, कचऱ्याचे डबे ठेवलेत जागा जागा.
स्वच्छता आहे म्हणजे इकडे अदर बीचेसच्या प्रमाणे इथं जरा चांगलं आहे.
हा,
आणि तिकडे गाणी पण वाजतात.
नाही, तिकडे क्लबिंग पण चालू आहे, गाणे चालू आहेत, पण आम्ही नाही जाणार आहेत, आम्हाला तेवढा बजेट नाही आमचा. अरे ती लपव, ती काढ.
माझी चप्पल काढ राहुल, माझी चप्पल काढ.
बघा, आता रात्र झाले ना, लाईट बीट लावले ते बघा चांगलं दिसतंय. व्हिडिओ शूट साठी काय काय करायला लागतं बघा.
हाय शपथ, हाय शपथ. बघितलंय एक रील साठी काय काय करतात, डायरेक्ट पंख्यात ते फडका घालवला मी. काय करतील काय माहिती. इकडे अजून रीलची काय शूटिंग करायला लागले. तर आपण ब्लॉग इथे एंड करूया. अजून पुढचा दिवस, उद्याचा दिवस दुसरा ब्लॉग येईल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. वापस पुन्हा भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये.